कबीरा हम जब पैदा हुए, जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए. मित्र हो, कबीराचे दोहे ऐकत असताना मला अत्यंत भावस्पर्शी, हृदयस्पर्शी अंत्ययात्रा, ज्या अंत्ययात्रेला किमान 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 लाख लोक असतील अशी भव्य अंत्ययात्रा स्वर्गीय vasantrao chavan, जे खासदार होते, 4 महिन्यापूर्वी निवडून आले होते, ज्यांच्या विरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी, देवेंद्र चव्हाण यांच्यासह अनेकांच्या सभा झाल्या होत्या. पण कहा राजा भोज कहा गंगू तेली म्हटल्यासारखं एका बाजूला होणारा प्रचंड खर्चा आणि दुसऱ्या बाजूला होणारी जनतेचा उद्रेक, जनतेचा आवाज, मग कोण संविधानाच्या माध्यमातून म्हणेल, कोण जरांगे पाटलाच्या माध्यमातून म्हणेल, कोण अल्पसंख्याकाच्या माध्यमातून म्हणेल, पण तेथे पाहिजे भाग्य म्हणल्यासारखं स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांना जे लोकांनी डोकावर घेतलं, जे खासदार केलं. आणि नांदेड जिल्हा हा सुसंस्कृत जिल्हा, संत महंताचा जिल्हा, हा जिल्हा तीर्थक्षेत्राचा जिल्हा, ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं अनेक संत महंत होऊन गेले, ज्या ठिकाणी गुरुद्वारा आहे, माहूरची देवी आहे, अनेक देवादिकांचा जिल्हा. शेवटी कलियुगातली माणसं ही वेगवेगळी असतात आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी याची देही याची डोळा स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांची अंत्ययात्रा पाहिली. अगोदरही भेटण्याचा योग आला, निवडणुकीच्या काळातही, निवडणुकीच्या नंतरही, आणि जेव्हा त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या आप्तेष्टाची, ज्यात VP शुगरचे VP Patil यांचे बंधूंना भेटण्यात आलं, बेटमेगरे मोगरेकर यांना भेटण्यात आलं, त्या श्रद्धांजलीत अनेकांचे मनोगत ऐकण्याचा योग आला. त्या ठिकाणी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांची श्रद्धांजली ऐकली, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांची श्रद्धांजली ऐकली, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सकाळी 7 वाजता स्वर्गीय चव्हाण यांच्या निवासस्थानी गेले होते. मित्र हो, सहानुभूती आणि भीती ह्या दोन गोष्टी विचार करत असताना या नायगाव नगरीमध्ये एक खासदार माणूस, आमदार माणूस, ज्यांचं कुटुंब द्रष्ट लागावं असं, परस्पराविषयी प्रेम, सद्भावना आणि हे सर्वजण काय, आणि या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर सुद्धा म्हणतात वसंतराव माझे मित्र होते. खरं म्हणजे शत्रूंनासुद्धा शर्मेनं मान खाली घालावी अशा प्रकारचं वागणं vasantrao chavan आणि त्यांच्या कुटुंबियाचं होतं. त्यांना खरी श्रद्धांजली अर्पायची आहे का? आज देश एका वेगळ्या परिस्थितीमध्ये आहे आणि अनेकांच्या तोंडून ऐकायला मिळतंय चव्हाण कुटुंबियांची इच्छा नेमकी काय आहे हे आज जरी सांगता नाही आलं तरी प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे नाव मात्र सगळीकडं चर्चेत आहे. आम्हाला खरी श्रद्धांजली अर्पण करायची का? आम्हाला खरीच आदरांजली अर्पण करायची का? मग आम्ही यावेळा होणाऱ्या निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी देणं आणि उमेदवारी म्हणजे बिनविरोध निवडून आणणं हीच खरी आदरांजली, श्रद्धांजली ठरवू शकते. मित्र हो, राजकारणात टोकाचा विरोध करत असताना सुद्धा एक दुःखाचा महाडोंगर कोसळलेला पाहायला मिळाला. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, पंचक्रोशीमध्ये जी श्रद्धांजलीची जी भावना होती, तसं वसंतरावजी मंत्री नव्हते, मुख्यमंत्री नव्हते, आमदार नव्हते, आमदार होते, पण त्यांच्या बाबतीत जवळजवळ 40-50 नरसी असेल, नायगाव असेल, अलीकडची अनेक गावं असतील, त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीत जे पाहायला मिळालं, मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये चव्हाण कुटुंबीय यांचं सध्या मला मिळालेल्या माहितीनुसार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना त्यांच्या जागी मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यांच्या जागी संधी द्यावी. आणि खऱ्या अर्थानं आदरांजली म्हणजे काय असते, त्यांनी केलेलं कार्य पुढं चालू ठेवणं आणि संस्कृतीचं रक्षण करणं, विकृती संपवणं, प्रकृती सांभाळणं हेच आपलं कर्तव्य असतंय. आणि मला असं वाटतं की एक द्रष्ट लागण्यासारखं कुटुंब, सगळे भाऊ, चुलते, पुतणे, मग सर्वच की जे ज्यामध्ये श्रीनिवासजी असतील, ज्यामध्ये विजयरावजी असतील, ज्यामध्ये अनंतरावजी असतील, म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक सत्ता केंद्रावर पकड असताना सुद्धा त्या पद्धतीची विनम्रता सगळ्यामध्ये मला जे दिसून आली, मला असं वाटतं सर्व पक्षाच्या सर्व राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना, सगळ्यांना नम्रतापूर्वक एक विनंती करावीशी वाटते की अवघ्या 3 महिन्याच्या आत ही कदाचित विधानसभेबरोबर निवडणूक लागेल, तर अशा एका परिस्थितीमध्ये आपण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनाच बिनविरोध निवडून देणं, खरं म्हणजे तुम्ही म्हणाल की हे घटना घडून अजून 8ही दिवस झाले नाहीत, पण मला एक वाटतंय की याचे काय परिणाम होतील, हे योग्य का अयोग्य हे परमपिता परमात्मा ठरवत असतो. मला ठाऊक आहे, मी मानतोय की जेव्हा परमेश्वर ठरवतो ते घडवत असतो. मला अनेक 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 अनुभव आहेत. अनेक लोकाला काही लोकांनी टच करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ज्याला टच करायचा प्रयत्न केला त्याला काहीच झालं नाही, पण वाईट प्रवृत्तीला त्याची शिक्षा भोगावी लागते. म्हणून मायबाप जनतेला, तमाम लोकशाही प्रेमी लोकांना, भारतीय संस्कृतीच्या रक्षक लोकांना एकच विनंती, प्रार्थना आहे की या ठिकाणी स्वर्गीय vasantrao chavan यांच्या जागी प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना सर्वांनी मिळून, मग लोकसभा की विधानसभा हा चव्हाण कुटुंबियाचा पर्याय असेल, सर्वांनी मिळून बिनविरोध निवडून द्यावं. हीच सर्वांना, सर्व पक्ष, जात, धर्म, संघटना, प्रकाश आंबेडकर असतील, अजितदादा असतील आणि ग्रामस्थ प्रतापराव असतील, सर्वांना नम्रतेची विनंती आहे की हीच खरी आदरांजली ही खासदार वसंतरावजी चव्हाण यांना ठरू शकते. ओम ओम ओम. Marathwada Neta subscribe, share, forward, like करा. धन्यवाद.